सात वाजायला लागले तरी अजून झोप आत्ता उठले साहेब. मागड तोंडी. हा व्यायाम बघा व्यायाम. हां योगासन जरुरी आहे.
वा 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 वा, मस्त परफॉर्मन्स, मस्त.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. सात वाजायला लागले तरी अजून झोप आत्ता उठले साहेब. मागड तोंडी. हा व्यायाम बघा व्यायाम. हां योगासन जरुरी आहे.
वा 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 वा, मस्त परफॉर्मन्स.
आता मागचं मागचे दोन पाय राहिले की नाही करणार? बर, तुझी इच्छा. अजून एकदा हो गया, योगा से ही होगा. हम्म, व्हेरी गुड, एक नंबर.
या या दूध या तुमचं.
ओके, इथं आवरावरी झालेलं आहे, चालू आहे. आता दूध पिऊ, फ्रेश झालेलंच आहे, अजून फ्रेश होऊ, मग बघायला फिरवा जाऊ.
तिथलं हे बशी घे, सोबत घे आणि ते मिठाचं इकडे घे.
काम म्हणजे काम, मग तेच की येईल तेव्हा येईल तेव्हा कामच असते ना.
होय, आत्ताच्या आंघोळीस आलाय. काम म्हणजे काम. माझं काय चाललंय? तुम्हाला जेवण दिलेलं डब्बं धुण्यावरनं भांडण होतात म्हणल्यानं मला.
हे बघा,
एवढीशी जागा आम्हाला काय सांगू.
जाऊ तिकडे, तिकडे काय सोडून उपयोग आहे मोकळं.
मी सत्यवादी आहे.
हो हो, जावा काम बघा, किती वेळ होते जायला आपल्या.
हे तुमचेच काम करायला लागलो. ठीक आहे,
बघा काम,
लसूण भिजला का सगळा?
हे बघा,
महत्वाचं काम बघा आपलं.
कहा मी देखू कहा, मोटर बसवा इथं, सगळं करा, हे सगळं मलाच करावं लागते बघा गाईज, असं असते. चला, असं आहे. पप्पा यायला लागलेत मागणं, पटा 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 जरा चाला. ह्यांचं मोटर बसवा, मोटर काढा.
एका दिवशी लवकर जाऊन हे होणार असं नाही.
नाही नाही, तसलं काय सुद्धा नाही बघा.
रोजचं आठ आणि साडेआठ आहेतच.
काय सांगायचं, काम किती मागं हे कळना. आणि हे दिसून जर बोलणार असले तर मग सर्वात मोठा, मी पुढं काय बोलत नाही, असं असते.
उठायचं सातला, सहाला. राजाचा भाऊ येतो तेवढं संजय.
नुसतं चारला उठतात पप्पा, पण आवरतात आमच्या नंतरच. काय विषय वेगळाच आहे. चला जाऊया, मस्त बी ऊन पडलेलं आहे. चलो जाऊ का?
हम्म, लवकर जावा.
पूजा चालू आहे अजून झाली नाही?
हम्म.
ठीक आहे, ओके, चलो मग काय जाऊ का?
लवकर लक्ष ठेवून असू द्या.
हो ठीक आहे, चलो bye bye, see you, good night. Good night तुझ्यासाठी गुड नाईट बघा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. पसरलाय इथे मॅडमचं धुणं चालू आहे, भांडी धुणे. आपली पप्पांची ब्लॅक परी काढूया. पूजा चालू आहे, पूजा. चलो बाय.
लावू आपण किल्ली. आता गेल्यावर भेटू. चला चला गाईज, आता जेवूया. आज पप्पा नाही त्यामुळं जेवूया लवकर लवकर. आज आहे भाजी, बघू शकता करेले की भाजी आणि चपाती आहे. चला सुरू करू मिनी टी व्ही बघत बघत. चला तर काय तिथं लहान मुलांचे खेळणे सुरू झालेले आहेत. सहा वाजून गेलेले आहेत आणि जवळपास आता पॅकअपचा टाइम आहे थोडा वेळात, तास दोन तासाने. काय करायचं, आज पप्पा आले नाहीत त्यामुळं मजा येईना.
नाही. हा, का का?
चला थोड्या वेळानं आता जाऊ पॅकअप करून. चला इथे काय ना काय लुडबुड चाललेली जाई. हे बघा, हे बघा. चला आता आलेलो आहे घरी मी. शेमिया लाईट लागिया. ओ हा, हा. हिला थंडी वाजायला लागल्या. हा
हे घालवलं की दोन गाय एवढी जागीर झाली आपली.
मम्मी गरमागरम का जेवण बनवत्या. हे बघा इकडं पुढं जाऊन दे ना मला. शेंडी शेंडिया शेंडिया शेंडिया.
पाणी ते पण पाणी वर जास्त केलंय, मालक आल्याशिवाय पाणी प्यायचं नाही.
पाण्याचा त्याग वे ब किती किल्लो आहे, किल्लो र किल्लो.
हम्म.
नाही नाही हो बस बस खाली. चला जेवू आता थोड्या वेळातच. येस भाऊ, तर चला जेवूया. आज जेवायला आहे, डाएटवर आहे सगळे. काकडी, लि लिंबू आणि कांदा, स्पेशल भाकरी.
कारण जेवायला म्हणलं पप्पा पैसे दिले.
आणि हे कशाचं कालवण आहे का?
अंड्याचं आहे.
अंडा कढी. बघू, अंड्याचं कालवण आहे. हे बघा, सुरू करू, खाऊया गरमागरम. लगेच ब्लॉगला इथंच संपवतो. हे बघा सोंडिया स्टिक पाहिजे हो स्टिक, त्यामुळे इथं आलाय. गेला बघा, लगेच गेला. त्याला माहिती आहे आता मी येणार नाही. तर चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.